आणि त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्या लोकांनी आम्हाला ज्या प्रकारचं आश्वासन दिलं होतं की आम्ही करू, मागचा ग्रामसेवक होता तो सांगतो 10 दिवसाची आम्हाला वेळ द्या. आम्ही सांगितलं नाही, एवढे दिवस तुम्ही काय केलं? तुम्ही लोकांची सेवा करायला बसलात का फक्त खुर्च्या गरम करायला बसलात? त्यांना आपल्याला बाहेर आज काढायचं आहे, त्यांनी इथे समोर यायचं. त्यांची आपली काय वैयक्तिक दुश्मनी नाही, पण आपला जो मुद्दा आहे, आपले जे प्रश्न आहेत, गावापाड्यामध्ये आपण पाणी मागतो, हे जर प्रश्न सुटले नाही तर आपण इथून उठणार नाही ना यांना सुद्धा जाऊ देणार नाही. जाऊ द्यायचं का? जाऊ द्यायचं का? मग पोलीस आपल्याला अडवतील, पोलिसांची गाडी आणली तर भरतील आपल्याला, गाडीत मारतील का सगळी? पोलिसांनी नेला तर जायची तयारी आहे का? जायचं ना? 2 टाइम जेवाय भेटेल, बस झाला. हा, आता रोज पाण्याबिगर मरायचा तर त्या पोलिसांना सांगू, साहेब आम्हाला बिस्लरीचं पाणी आणून द्या, आपण बिस्लरीचं पाणी पिऊ. त्यांना लाज वाटायला पाहिजे का इथं मोर्चा आल्यानंतर ते बाजूची एक बाई मगाशी हांडाभर पाणी घेऊन आली, पण यांना किती लाज असेल? पाण्याचा धर्म तरी यांना माहिती आहे का? का माणूस आपल्याकडे आल्यानंतर पहिला तांब्याभर पाणी दिलं जातं. एवढी माणसं रणरण त्या उन्हात आल्यात, मग इथे येऊन पण उन्हात बसल्यात, पण इथं पाण्याची तरी या लोकांनी सोय केली का? नाही, स्वतः तिकडे पंख्यावर बसल्यात. या ग्रामपंचायतच्या पंख्याचं आणि सगळं भाडं कोण भरते? यांच्या बापाच्या खिशातलं भरतात का? आपण जो घरपट्टीचा टॅक्स भरतो, आपण एक बिस्किटचा पुडा किंवा चॉकलेट घेतला ना तरी त्याच्यावर कर भरला जातो, कर, आणि त्या करावर हे सगळं चालतंय, बरोबर ना? मग यांना त्याची जाण झाली पाहिजे.